नमस्कार, मी वैष्णवी. MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालना महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं शहरामध्ये विविध रस्त्यांच्या बाजूला लावण्यात आलेले अनधिकृत छोटे मोठे बॅनर हटवण्याची मोहीम राबवली जाते.
उच्च न्यायालय जनहित याचिका एकशे पंचावन्नच्या अनुषंगाने महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शहरातील विविध भागात स्वच्छता निरीक्षक आणि जवानांच्या मदतीने हे अनधिकृत बॅनर काढून घेतले जात आहे. आज या मोहिमेच्या अनुषंगाने जवळपास छोटे मोठे पन्नास ते साठ अनधिकृत बॅनर हे कारवाई करत काढून घेण्यात आले. शहरातील अनधिकृत बॅनर काढून घेण्याची ही कारवाई यापुढे देखील सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जालना शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आयोजित महाबौद्ध वंदना आणि धम्मदेसना प्रमुख भंते धम्मदर थेरो आणि भंते रेवत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली आहे.
यावेळी उपदेश देताना भंते धम्मधर थेरो पुढे म्हणाले की जगाला अहिंसा आणि शांततेचा संदेश तथागत गौतम बुद्धांनी दिलाय. विश्वातील मानव सुखी होण्यासाठी अहिंसाशिवाय पर्याय नाही. युद्धाने कोणताच प्रश्न सुटणार नाही, तर तो अधिक जटिल होण्याचा संभव असतो. मानवी जीवन सुखी करणे हाच तथागत गौतम बुद्धांचा धम्म आहे. हिंसेतून वैभव वाढत जाते आणि टोकाचा हिंसाचार वाढतो. वाढत्या दहशतवादाने जगाचे नुकसान होईल हे निश्चित आहे. बुद्धाची शिकवण हीच मानवाचे कल्याण करणारी आहे. तथागत गौतम बुद्धांचा मार्ग म्हणजे अहिंसेचा मार्ग आहे, म्हणजेच बुद्धाचा धम्म असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पंचशिला बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक नेते advocate B M Salve, advocate Shivaji Admane, Sudamrao Sadashive, Sudhakar Nikalje, Mahendra Ratnaparkhe, Dinkar Ghevande, Babanrao Ratnaparkhe तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष संजय हेरकर, महासचिव राजकुमार दांडगे, छाया हिवाळे, सुलेखा मनवर, प्रेमानंद मगरे, मनकर्णा डांगे, Anuradha Herkar, Satyashila Raut, Shashikala Pan Patil, P S Gadve, M H Sonkamble, Pramod Kharat, प्राध्यापक शिवाजी लहाने, बी के पैठणे यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वृक्षाखाली बसतात. तेव्हा सुजाता नावाची सेनानी नावाच्या श्रेष्ठीची मुलगी, तिनं संकल्प केलेला असतो की मला जर पहिला पुत्र झाला तर मी या संपूर्ण गावाला खीर दान करील आणि या वटवृक्षाला सुद्धा या ठिकाणी मी या ठिकाणी पूजा करील, अशा पद्धतीचा संकल्प असतो. आणि मग ते सकाळीच आपल्या दासीला पाठवते, जा तिथली स्वच्छता कर, साफसफाई कर. ती जाते आणि सगळं पाहते, त्या ठिकाणी साक्षात बोधिसत्व त्या ठिकाणी बसलेले असतात. ते बघते तर पटकन घरी येते आणि आपल्या मालकिणीला सांगते की त्या ठिकाणी बोधिसत्व त्या ठिकाणी आहेत, वृक्ष देवता त्या ठिकाणी प्रकट झालेली आहे, असं त्या ठिकाणी सांगते ती. जर खरंच तू हे खरं म्हणत असतील, याच्यामध्ये जर काही सत्य असेल तर तू आज माझ्या दास्यातून मुक्त झाली असं समज. लगेच त्या ठिकाणी सुजाता सोन्याच्या पात्रामध्ये खीर घेऊन बोधिसत्वाला त्या ठिकाणी खीरदान करण्यासाठी जाते आणि खीरदान त्या ठिकाणी बोधिसत्व त्याचा स्वीकार करतात. आणि मग ती खीर आज सगळ्यात महत्त्वाची आहे. आज ती सुजाताची खीर आणि शेवटचं जे चुंदाचं भोजन आहे याच्यामध्ये काही साम्य नाही, एकच आहे ते. कारण या भोजनाने, या खीरदानाने बुद्धत्व प्राप्त होतं आणि त्या भोजनाने महापरिनिर्वाण प्राप्त होतं. तर दोन्हीमध्ये तथागतांनी साम्य सांगितलेलं आहे, याच्यामध्ये काही फरक नाही. म्हणून महापरिनिर्वाण ही जसं बुद्धत्व आहे तसं महापरिनिर्वाण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपण महापरिनिर्वाणाचा अभ्यास केला की बुद्धत्व काय आपल्याला कळतं आणि बुद्धत्वाचा अभ्यास केला की महापरिनिर्वाण काय हे आपल्याला समजतं. याच्यामध्ये <laughs> आपण आज निर्वाणाला काय समजतो, एक चुकीचा अर्थ म्हणजे आपला जो समज आहे आजचा की निर्वाण म्हणजे मृत्यू, चुकीचं आहे. निर्वाणाचा आणि मृत्यूचा काही संबंध नाही. निर्वाण म्हणजे या ठिकाणचं, या क्षणाचं सुख जे आहे, तुम्हाला कसं तुमच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त सुख सुख प्राप्त करता येईल धम्माचा अभ्यास करून, त्याला निर्वाण म्हटलेलं आहे. रागाचा नाश, द्वेषाचा नाश, मोहाचा नाश, संपूर्ण अज्ञानाचा नाश, याच्यातून मनाला मुक्त करणं त्याला निर्वाण म्हटलेलं आहे. सगळ्या तृष्णापासून, सगळ्या वासना विकारांपासून मनाला दूर करणं, या सगळ्या वासना दूर करणं याला निर्वाण.
नूतन विद्यालय दोन हजार एक दोन हजार दोन साली इयत्ता दहावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची तब्बल तेवीस वर्षानंतर शाळा भरली आहे. माजी विद्यार्थ्यांनी बालपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय.
जुना जालना भागातील वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नूतन विद्यालयात दोन हजार एक दोन हजार दोन सालची इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची तेवीस वर्षानंतर पुन्हा एकदा शाळा भरली होती. एक दिवसाची शाळा शिकूया पुन्हा लहान होऊया हे ब्रीदवाक्य घेऊन माजी विद्यार्थ्यांनी बालपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय. या स्नेहमिलन सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राख, डॉक्टर अनुराधा राख, मुख्याध्यापक S S Kedar, A D Khedkar, D T Sonune, M S Dhakane, V L Nehate, P L Wagh, S M Kulkarni, P Kumawat, S I Kamble, S L Gholve, P M Patil, I B Manapure, S R Pande, S R Ghuge, P S Wagh, S Kalurse, P B Rathod, K P Kuhire यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राजेंद्र राग, डॉक्टर अनुराधा राग, मुख्याध्यापक S S Kedar, A D Khedkar यांच्यासह शिक्षक वृंदांनी मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देताना गुरुजनांनी दिलेले घाव केलेल्या मार्गदर्शनामुळे जीवनाला योग्य आकार मिळाला, चांगले नागरिक होऊ शकलो अशा भावना व्यक्त केल्या. माजी विद्यार्थ्यांमध्ये पत्रकार, कोणी देशसेवेत, पोलीस, बँकिंग, फायनान्स, चांगल्या नामांकित कंपनीत नोकरीला, छायाचित्रकार, व्यावसायिक, प्रगतशील शेतकरी आहेत. या सर्वांनी आपल्या एकमेकांच्या यशाबद्दल हितगुज केलंय.
जालना शहरातील भाटेपुरी येथे अंगावर वीज पडून एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विठ्ठल कावळे असं या मयत तरुणाचं नाव आहे.
जालन्यातील भाटेपुरी गावातील ही घटना आहे. विठ्ठल कावळे असं मयत तरुणाचं नाव असून वीज तरुणाच्या अंगावर कोसळल्यानंतर तरुणाला जालना सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर आता मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान या तरुणाच्या अंगावर वीज कोसळल्याने मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
अं, भाटेपुरीतील एक रुग्ण आमच्याकडे आलेला आहे. अं, त्याचं नाव आहे विठ्ठल अं, गंगाधर कावळे, वय वर्ष बावीस, राहणार भाटेपुरी, तालुका जालना. यास अं, म- मृत अवस्थेत सामान्य रुग्ण जालना इथं आणले होते. त्याची अं, आम्ही बॉडी पोस्टमार्टमसाठी मॉर्चरीला शिफ्ट केलेली आहे आणि त्या बाबतीत पोलिसांना अं, पत्र देऊन कळवण्यात आलेले आहे.
मृत्यूचे कारण वगैरे काय?
अं, मृत्यूचं कारण बहुतेक वीज पडून त्याला त्याची मृत्यू झाला असावा.
यासोबतच वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.